आज तीनही पक्षाच्या समन्वय समितीच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये धोरणात्मक चर्चेवर अधिक आमचा भर होता. तीनही पक्षांनी मिळून या राज्यामध्ये उत्तम सरकार दिलेलं आहे हे महाराष्ट्रातील जनतेला ठाऊक आहे. संकटाच्या काळात महाविकास आघाडी सरकारने ज्या पद्धतीनं काम केलंय त्याची नोंद देशाने घेतली हेही आपल्या सगळ्यांना माहीत आहे. म्हणून तीनही पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या आजच्या बैठकीमध्ये एक धोरणात्मक आम्ही चर्चा केली. कॉमन मिनिमम प्रोग्रामवर चर्चा झाली, त्याला कसं पुढे जायचं. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यासंदर्भात सुद्धा चर्चा आम्ही केली. माननीय आमचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या प्रमुख किंवा त्यांच्या उपस्थितीमध्ये किंवा त्यांच्या नेतृत्वामध्ये जाहीरनाम्याचं काम जोरात सुरू आहे आणि या सगळ्यामध्ये ही चर्चा झाल्यानंतर 16 तारखेला षण्मुखानंद हॉलमध्ये तीनही पक्षाच्या प्रमुख नेत्यांची पदाधिकाऱ्यांचा मेळावा, राज्यस्तरीय मेळाव्याचं आयोजन 16 ऑगस्टला षण्मुखानंद सभागृहामध्ये आयोजित केलेलं आहे.
राज्यस्तरीय
याबरोबरच आम्ही 20 तारखेला ऑगस्टला स्वर्गीय माजी पंतप्रधान राजीवजी गांधी यांच्या जयंतीनिमित्त माननीय आमचे नेते राहुलजी गांधी येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये राज्यव्यापी बैठकीचा आणि मोठ्या रॅलीचं आयोजनही आम्ही केलेलं आहे. याही कार्यक्रमामध्ये मान्यवर नेत्यांनी उपस्थित राहावं अशी विनंती सुद्धा आम्ही केलेली आहे. या 16 तारखेचा कार्यक्रम हा अत्यंत महाराष्ट्रातील शेवटच्या जिल्ह्यातील तीनही पक्षाचे प्रमुख त्या मेळाव्याला उपस्थित राहतील. एक उत्तम सरकार देण्याच्या दृष्टीनं त्याचा शुभारंभ महाराष्ट्रामध्ये षण्मुखानंद सभागृहामध्ये त्या रॅलीने होणार आहे. आजची चर्चा अत्यंत एक महाविकास आघाडीचं सरकार आणण्याच्या दृष्टीनं तीनही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी सकारात्मक चर्चा घडवून आणली आणि त्या चर्चेतून तीनही पक्ष मिळून या महाभ्रष्टाचारी सरकारला सत्तेतून हाकलून द्यायचं. पूर्वी एक नारा दिला होता, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा गहाण, आता कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्राला, गहाण ठेवलाय गुजरातला. आणि सर्व ही मिंदे कंपनी या राज्याला गुजरातकडे गहाण ठेवण्याचं काम जे सुरू झालेलं आहे, टक्केवारी प्रचंड वाढली आहे, 40% सरकारची कमिशनखोरी पुढे गेली आहे. अशा स्थितीमध्ये जनता वैतागली आहे, निवडणुकांची वाट जनता बघते आहे आणि या महापापी महाभ्रष्टाचारी सरकारला कसं सत्तेतून घालवू याची वाट बघते आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आजची झालेली बैठक अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक होती, महत्त्वाची बैठक होती. धोरणात्मक चर्चा झाली, एकूणच जाहीरनाम्यावर चर्चा झाली, मिनिमम कार्यक्रम मिनिमम प्रोग्रामवर सुद्धा चर्चा झाली आणि पुढची बैठक लवकरच घेण्याचं आम्ही ठरवलं आहे. यामध्ये लाडकी बहिणा त्यावर लोकांना माहीत आहे, कारण लोकसभेमध्ये लोकांनी यांची चांगली जिरवली आणि महाभ्रष्टाचारी सरकारला सत्तेतून हाकलायचा निर्णय घेतल्यामुळे अशा काही लोकप्रिय योजना आणून त्यामधून मताची बेदागी करता येईल का असा केविलवाणा प्रयत्न यांचा सुरू आहे. आम्ही म्हणणार नाही, पण आम्ही पाहिलं आहे की मध्य प्रदेशामध्ये अशी योजना आणली आणि 2 महिन्यामध्ये ती योजना गुंडाळली गेली. आजही या योजनेसाठी बजेटला हेड नाही. इतर विभागाचे पैसे वळती करून कट करून या योजनेवर खर्च करण्याचा प्रयत्न सरकार करते आहे, पण आम्ही मात्र महिलांना सन्मानानं उभं करण्याचं काम करायचा निर्णय घेतलाय आणि त्यासाठी यापेक्षा अधिकची मदत, कारण महागाई प्रचंड वाढली, गरीब आणि सामान्य माणसाचं कुटुंब चालवणं फार अडचणीचं ठरलं आहे, कुटुंबाचा बजेट बिघडवलंय. अशा वेळेस त्या महिलांना आधार देण्याचं काम आम्ही नक्कीच करणार आहोत. परंतु या योजनेमध्ये एकीकडे 35% 40% इलेक्ट्रिक बिल वाढवून ज्यांच्या घरामध्ये एक फॅन आणि 2 लाईट जळतात, बल्ब जळतात, लावली जातात, त्यांना मात्र 1000 रुपये प्रतिमहा अधिकचा इलेक्ट्रिकचा बिल आता यायला सुरुवात झाली आहे. आणि याचाच अर्थ असा आहे की महागाई वाढवून महिलांना जेरीस आणायचा आणि निवडणुकीच्या तोंडावर लोकप्रिय योजना आणून मतं मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न करायचा, याला जनता बळी पडणार नाही, महिला माझ्या भगिनी बळी पडणार नाही. कारण 15,000च्या पेक्षा अधिक मुली महाराष्ट्रात बेपत्ता आहेत. महिलावरील अत्याचारामध्ये महाराष्ट्र आता देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. अशा स्थितीमध्ये महिलांच्या संरक्षणाची हमी हीच खऱ्या अर्थानं बहिणीच्या साठी लाभदायी आहे. परंतु सरकारने जे काही निर्णय घेतलाय त्याला जनता योग्य उत्तर देईल, कारण महाभ्रष्टाचारी 40% कमिशनखोर सरकारला सत्तेतून घालवायचा निर्णय जनतेने आधीच घेतला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.